माजी नगरसेवक तथा माजी सभापती स्थायी समिती सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मिरजेच्या सर्वांगीण विकासाचे आशादायी युवा नेतृत्व माननीय निरंजन दादा आवटी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोमवार पेठ मित्रमंडळ मिरज. माजी नगरसेवक निरंजन आवटी यांचा वाढदिवस आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केला साजरा. मिरजेतील आवटी कुटुंबियांचा वारसा जपणारे कर्तव्यदक्ष नगरसेवक, ज्यांचं काम बोलतंय असं नागरिक प्रेमाने आठवण काढतात. स्थायी समितीच्या कार्यकाळात मिरज शहरातील महत्त्वाच्या चौकाचे सुशोभीकरण करून मिरज शहराच्या वैभवात मानाचा तुरा रोवणारे तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती निरंजन दादा आवटी यांना वाढदिवसाच्या मिरजेचे लाडके आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयात केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. तर त्यांना उत्तम आरोग्य, यशस्वी राजकीय वाटचालीच्या दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजप विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, आमदारांचे स्वीय सहाय्यक वैभवदादा नलवडे यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या मिरजमध्ये कार्यसम्राट एक नगरसेवक निरंजन आवटी यांचा वाढदिवस आहे. काम कसं करावं, प्रशासनाकडून कसे पैसे आणावेत, वार्ड कसे सांभाळावेत, तिथले सुख दुःख सगळ्या सुखसोयी कशा उपलब्ध कराव्या हे निरंजनकडून आपणाला बघायला मिळेल. माझा पाठपुरावा करून पैसे कसे घ्यायचे आणि विकास कसा करायचा हे त्याच्याकडून शिकावं. आणि अशा एका युवा कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आम्ही साजरा करतोय. मी ठरवलं होतं की आज तुझा वाढदिवस साजरा करायचा, प्रेस आहे तो पत्रकारांच्या माध्यमात आपण वाढदिवस साजरा करूया, पत्रकारांचे आपण आशीर्वाद घेऊया. आणि त्या पद्धतीनं निरंजन तो उपस्थित झाला, आम्ही केक कापला आणि त्याला वाढदिवस साजरा आम्ही केला. निरंजनला माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आणि आपल्या सर्व पत्रकारांच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद.